सर्वांना नमस्कार. गणिती कोड्याच्या या प्रवासात गणित मित्रामार्फत आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजपर्यंतचे सर्व गणित कोडे आपल्या सर्वांना खूपच आवडले असतील अशी अपेक्षा ठेवतो आणि आजचे एक गणिती कोडे आपल्यासमोर सादर करतो. चला तर पाहूया आजचे एक गणिती कोडे. फार पूर्वीची गोष्ट होती. एका गावात मंगलदास नावाचा एक शेतकरी राहत होता. तो आपला शेतीचा व्यवसाय गुण्या गोविंदाने करत होता. त्याच्याकडे एक बैलांची जोडी होती. त्यातील एक बैल वृद्धापकाळाने वारला. एका बैलावरती शेती करायला त्याला खूप अडचण होत होती, म्हणून त्याच्या जोडीला त्याला अजून एका बैलाची गरज होती. खूप विचार केल्यानंतर थोड्याफार पैशाने तो अजून एक नवीन उत्तम असा बैल घेण्याचा ठरवतो. शेजारच्या गावामध्ये आठवडे बाजार भरायचा. तेथे बैलांचे सुद्धा खरेदी विक्रीचे व्यवहार केले जायचे. आठवडे बाजाराच्या दिवशी मंगलदास सकाळी लवकर उठून बाजारात गेला. बाजारात पोहोचल्यावर त्याला वेगवेगळ्या प्रकारची बैल दिसू लागली. त्या बैलांमधून त्याने आपल्यासाठी आवश्यक असा एक छानसं वयाने लहान बैलाची निवड केली. त्या बैलाच्या व्यापारासोबत त्याने एका सोन्याच्या नाण्याचा व्यवहार केला. मंगलदासला तो बैल खूप आवडला होता, म्हणून त्याने एका सोन्याच्या नाण्या बदलात तो बैल खरेदी केला. व्यापाऱ्याने त्याच्याकडून एक सोन्याचे नाणे घेतले व स्वतःचा बैल मंगलदासला दिला. मंगलदास अतिशय आनंदात त्या बैलाला घेऊन आपल्या घराकडे निघाला. घराकडे येत असताना वाटेत त्यांना त्यांच्या गावातील एक प्रतिष्ठित व्यक्ती रामराव भेटले. रामराव गावातील एक महत्त्वाची आणि प्रतिष्ठित व्यक्ती होते. मंगलदासने रामरावांना नमस्कार केला. रामरावांनी मंगलदासकडील बैल पाहिल्यावर त्यांना तो खूप आवडला. मंगलदासने झालेला व्यवहार रामरावांना सांगितला. रामरावांना तो बैल आपल्याकडे हवा होता. रामराव श्रीमंत व्यक्ती होती. त्यांनी मंगलदासला 2 सोन्याची नाणी दिली व तो बैल त्यांनी विकत घेतला. मंगलदासला नाही म्हणता येत नव्हते, म्हणून मंगलदासने विकत घेतलेला बैल रामरावांना 2 सोन्यांच्या नाण्याच्या बदल्यात पुन्हा विकून टाकला. आता मंगलदासकडे पुन्हा एकदा बाजारात फिरण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण त्याला बैलाची आवश्यकता होती.
तो पुन्हा बाजाराच्या दिशेने प्रवास करू लागला. दुपारची वेळ झाली होती. मंगलदासने थोडेसे जेवण केले आणि पुन्हा बाजार फिरू लागला. बराच वेळ झाल्याने नवनवीन बैला बाजारात येऊ लागली होती. मंगलदासला पुन्हा आणखी एक नवीन उमदा बैल आवडला. मात्र त्या व्यापाऱ्याने त्या बैलाची किंमत अधिक सांगितली. मंगलदासला बैल आवडलेला असल्यामुळे तो उमदा बैल व्यापाऱ्याकडून त्याने 3 सोन्याच्या नाण्याच्या बदल्यात विकत घेतला. मंगलदास पुन्हा आनंदाने उत्तम असा बैल मिळाल्याने पुन्हा गावाच्या दिशेने प्रवास करू लागला. वाटेत त्यांना त्यांच्या गावाचे सरपंच शामभाऊ भेटले. शामभाऊंनाही मंगलदासकडील हा बैल खूप आवडला. त्यांच्या मनात तो बैल मंगलदासकडून विकत घ्यायचा विचार आला. शामभाऊचे अनेक उपकार मंगलदासवर असल्याने तो त्यांना नाही म्हणू शकत नव्हता. म्हणून शामभाऊंनी स्वतःहून मंगलदासला 4 सोन्याचे नाणे देऊन तो बैल विकत घेतला. बराच वेळ झाल्यामुळे तसेच बाजाराच्या चकरा मारल्यामुळे मंगलदास थकला होता. संध्याकाळी बैलांची आवक कमी होते हे त्याला ठाऊक होते. नाईलाजास्तव त्याला बैलाशिवाय घरी जावे लागले. घरी जात असताना मंगलदासच्या डोक्यात एकच विचार आला. आज आपण 2 बैलांची खरेदी केली आणि त्या बैलांची विक्री सुद्धा केली. या खरेदी विक्रीच्या व्यवहारात आपला नफा झाला की तोटा झाला, आणि नफा झाला असेल तर तो किती सोन्याच्या नाण्यांचा आणि तोटा झाला असेल तर किती सोन्याची नाणी आपण गमावली. चला तर मंगलदासला आजच्या या संपूर्ण व्यवहारात नफा झाला की तोटा झाला तो आपण शोधून काढूया. मंगलदासला या गणिती कोड्यातून बाहेर काढूया. तुम्ही सर्वजण नक्कीच मंगलदासला किती सोन्याच्या नाण्यांचा नफा झाला किंवा तोटा झाला हे शोधून काढाल आणि खाली कमेंट्समध्ये नक्की पाठवाल. अशाच नवनवीन गणिती कोड्यांसाठी गणित मित्रासोबत नक्की राहा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन गणिती कोड्यांसाठी गणित मित्रासोबत नक्की राहा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.